पुढील बातमी सोलापूरमधील. देवेंद्र फडणवीस सरकार म्हणजे आकाशवाणी केंद्र असल्याची टीका अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी केली आहे. जलयुक्त शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून या कामासाठी शेतकऱ्यांना जितकं दिलंय त्याच्या चौपट शेतकऱ्यांना लुटल्याचंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. सोलापुरात प्रहार संघटनेच्या बैठकीसाठी ते आले होते, त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या मागे कोणी नाही म्हणून भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांना साला म्हटल्याचं सांगत ते दिसतील तिथे चोपणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. त्याचबरोबर राज्यात मोठ्या प्रमाणात तूर खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचं समोर आलेलं असताना त्यात मंत्री अर्जुन खोतकर यांचंही नाव समोर आलंय. त्यावर बोलताना शिवभक्ती दाखवत अफजलखानासारखी कृती योग्य नसल्याचं सांगितलंय. खोतकर जर खरेच छत्रपतींना मानणारे असतील तर त्यांनी राजीनामा द्यावा असं कडू यांनी म्हटलंय.
हे पूर्ण आकाशवाणी केंद्र आहे, म्हणजे त्याच्याशिवाय दुसरं काही म्हणता येणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जो काही आम्ही पाहतो का वेगळ्या प्रकारचा वाजागजा करण्याचा प्रयत्न आहे, ते डोक्यातून मुख्यमंत्र्यांना काढला पाहिजे. जलयुक्त शिवारबद्दल आम्हाला दुमत नाही आहे, पण त्यातला करप्शन जरी पाहिलं तर प्रचंड प्रमाणात समोर येत आहे. आपण पाहतो का निव्वळ जलयुक्त शिवारच्या प्रश्न मिटणार नाही. आम्ही सरळ सांगतोय का शेतकऱ्याची लूट तुम्ही जेवढं जलयुक्त शिवारला दिलं ना त्याच्या चौपट शेतकऱ्याचं लुटलं हो, त्याचा हिशोब द्या ना. आम्ही मुख्यमंत्र्याला सांगतोय 13,000 रुपये क्विंटलची तूर होती, ती जर 5,000 रुपये क्विंटलला विकावं लागली तर एका क्विंटलला मागं 10,000ची लूट केली ना तुम्ही. आता 3,000च आहे, हमी भाव आपण 5,050 आहे. मग ही लूट आम्हाला याचा हिशोब द्यावा. उद्या मुख्यमंत्र्यांना आपण विचारावं आमच्या माध्यमातून का तुम्ही जे लुटीचे सूत्र सुरू केले, कांद्याचे भाव पडले, कापसाचे भाव पडले, ऊसाला भाव नाही आहे, तिकडे द्राक्षाला भाव नाही आहे, डाळिंब्याला भाव नाही आहे, याच्याबद्दल मुख्यमंत्री काही बोलत नाही. उत्पादन इंच इंच वाढवा आणि भाव मात्र इंच इंच फुटाफुटानं कमी करायचे का? त्यांनी 600 रुपये महिन्याचा 1000 रुपये महिना अपंगाचा कबूल केला होता. अजूनपर्यंत अपंग बांधवाच्या खात्यात 600 रुपये येत आहे. ते 30 तारखेपर्यंत त्यांना ते सुधारणा करावी आणि त्यांनी नाही केली तर त्यांच्या गाडीला मंत्रालयात जाऊन गाळं फासणार, काळी करणार, पांढरी गाडी.
निवडणुकीआधी यवतमाळ येथे झालेल्या चाय पे चर्चामध्ये पंतप्रधान मोदी यांनी स्वामीनाथन आयोग लागू करणार असल्याचे सांगितले होते, मात्र त्यावर ते आता बोलत नाहीत. त्यामुळे त्यांचा जगातल्या सगळ्यात मोठा पुतळा उभा करणार असल्याची मिश्किल टीका बच्चू कडू यांनी केली आहे.
गॅस सिलेंडर वाटले तर महिलांचा सन्मान केला असं म्हणून सांगताय. याच्या अगोदर काही काही घरी गॅस सिलेंडर नव्हते का? त्याच्यापेक्षा जास्त आकडा आम्ही पाहतोय 20 ते 25 कोटीचं तिकडे आहे.
पण ते 2 कोटी वाटल्याची न्यूज होते जाहिरात. आम्ही पाहतो का जो भपकेपणा आहे ना, म्हणून स्वामीनाथन आयोगाबद्दल मोदीजी बोलत नाही. आम्ही म्हटलं होतं यवतमाळच्या सभेमध्ये, जिथं त्यांनी स्वामीनाथन आयोगाबद्दल चहा पे पार्टीवर म्हटलं होतं का मी आमची सत्ता आल्यानंतर स्वामीनाथन आयोग लागू करू, 50% नफा धरून भाव काढू. आता मोदीजी फेल झाले या घोषणावर. त्यांनी प्रतिज्ञापत्र लिहून दिलं का आम्ही असं करू शकत नाही, म्हणून त्यांचा मोठा पुतळा, जगातला सगळ्यात मोठा पुतळा आम्ही यवतमाळले मोदीजींचा उभा करणार आहोत. आता तो आडवा उभा करायचा का उभा उभा करायचा ते लोकांना विचारू.
Zulfikar Battu, 7 Star News, Solapur.